बापू, हा हे काम काही सोपं नाही, परंतु किती जरी गोवर्धन पर्वत उचलणं अवघड असलं तरी कृष्णाने करंगुळी दिल्यामुळे काही अडचण पडली नाही. ज्यांच्या पाठीशी असतात कृष्ण त्यांच्या जीवनामध्ये कधी येत नाहीत प्रश्न. आणि तुमच्या पाठीशी आहेत साक्षात विखे परिवारातले सुपुत्र राधा कृष्ण, त्यामुळे त्यांच्या पुढे कुठलाच नाही प्रश्न. म्हणून त्यांना त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. साहेब, तुमचं आडनाव आहे विखे, तुमच्याकडे सगळ्याची लागलेले आहेत आखे, आणि तुम्ही सांभाळता सगळ्याची मोखे, कधीच कुणाला दिलेले नाहीत धोके, असं नाव आहे विखे. गावाचं नाव आहे Loni, ज्याला नाही कोणी त्याच्या पाठीशी नेहमीच उभा राहते Loni. आणि ही आहे तुमच्या आयुष्याची कहाणी, आणि अशीच तुमच्याबद्दल सगळ्यांची आहे वाणी. म्हणून तुम्हालाही कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो. मी बापू तुम्हालाही धन्यवाद देतो. तुमच्या आईवडिलांनी नाव तुमचं ठेवलेलं आहे कैलास, आणि गोरगरिबाचं काम करावं हीच होती आस. तुमच्या कार्यात कुणालाच नाही कधी होऊ दिला त्रास, म्हणून असाच माणूस शिर्डीला नेहमी असावा हमखास, एवढीच सगळ्याच्या मनामध्ये आहे आस. तुमच्या जोडीला आहेत विजू भाऊ, आणि त्यांना असं वाटतं की लोकांनी किती किती चांगलं खाऊ आणि लोकात आपण राहू, त्यांनाही धन्यवाद देतो. आजच्या प्रसंगी या कार्यक्रमाच्या निमित्ताने हिंदू पद्धतीचे विवाह आहेत चाळीस आणि बौद्ध पद्धतीचे विवाह आहेत चोवीस आणि मुस्लिम पद्धतीचा एक विवाह आहे, अशा पासष्ट विवाह आहेत. विवाह आहेत पासष्ट. तुम्ही खूप पंचवीस वर्ष घेतलेलं आहे कष्ट, आणि ही गोष्ट सगळ्यासमोर आहे स्पष्ट. आणि अशा कार्यक्रमासाठी किती जरी या वेळ अडचण असली तरी मंत्री महोदय येतात फास्ट, हे सगळ्याला वाटतं बेस्ट. इथल्या साईबाबाच्या प्रसादात खूप मोठी आहे टेस्ट, इथला प्रसाद घेतल्याशिवाय आणि साहेब तुम्हाला सुद्धा या सोहळ्यात आल्याशिवाय खरीच कामाती वाटत नाही रेस्ट. म्हणून तुम्हालाही कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराज आले आहेत काशिका नंद, त्यांच्या कपाळावर आहे गंध, त्यांना भक्ती मार्गाचा लावलेला आहे सर्वाला छंद, आणि तुम्ही आल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर दिसतो आहे आनंद. अशा प्रकारचं काम आहे. या ठिकाणी नेवाशेहून आलेले आहेत उद्धव महाराज मंडलिक. मंडलिक महाराजाचं काम खूप खूप मोठं आहे. खरं म्हणजे कृष्णाच्या जोडीला एक महान भक्त होता उद्धव, तसं Vikhe Patil साहेब आपल्याही जोडीला अगदी संत आहेत महाराज उद्धव. त्यांचं खरं गाव आहे नेवाशा, आणि खरोखरच त्यांना कोटी कोटी धन्यवाद द्यावा लागेल. महाराजांना पाहिलं की गडी दिसतो तगडा, अडचणीचा करतो रगडा, कोण करील तुमच्यावर झगडा, म्हणून सगळ्या संप्रदायावर आहे तुमचा पगडा, आली अडचण तर रगडा. अशा प्रकारचं आमच्या उद्धव महाराजांचं काम आहे. आमचे मित्र खूप आहे, त्यांनाही कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो. साहेब, तुमचं आडनाव आहे गाडीलकर, बरोबर आहे हा?
का हां त्यांचा आडनाव आहे गाडीलकर. तुमचा विकासाच्या कामावर चांगला आहे भर. सगळ्या या साई भक्ताबद्दल तुमच्या मनात आहे आदर. तुम्ही सगळ्याचीच करता कदर आणि असा अधिकार मिळालेला आहे बहादर, म्हणून तुमच्यावर आहे सगळ्याची नजर. अशा प्रकारची सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. इथे गलांडे साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत. साहेब तुम्ही आहात तहसीलदार. आता पासष्ट वधूवर एकमेकाला घालणार आहेत हार. आता एकमेकाचा आयुष्य एकमेकाला सोकणार आहेत भार. पण गरिबाच्या लग्नासाठी कैलास बापू तुमचा सगळ्याला आहे आधार. तुमचं नाव आहे कोते. पंचवीस वर्षात पंचवीस हजार लोकांशी जमलेले आहेत तुम्ही नाते आणि गोते. असे लोक तुम्हाला पंचवीस वर्षापासून असेच पाहते. काय काकी तुम्हाला खाऊ घालते असतील आम्हाला माहीत नाही. जसं बसावं तसं असंच केलेलं आहे. काकी तुमच्या हातात फार आहे गोडी, तुम्ही असा सांभाळायला आहे गडी, नेहमी राहतो लोकांसाठी रडी, अशीच देवाने घातलेली आहे जोडी. ही गोष्ट काय आहे थोडी, आणि ते तुमच्याशिवाय हलवीत नाहीत काडी, असे म्हणून तुम्हाला माडी एवढी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. अधिक काही बोलण्यापेक्षा मी आपल्या सर्व वधूवरांच्या नातेवाईकाला देखील धन्यवाद देतो. एखादा माणूस किती चांगलं काम करण्यासाठी जरी उभा राहिला तरी त्या कामाशी तेवढ्या सद्भावनेने पाठीशी उभा राहणाऱ्या आपल्या सर्व वधूवरांच्या नातेवाईकाला धन्यवाद देतो. शूटिंगवाल्याला धन्यवाद देतो. तुमच्या हातात आहे शूटिंग, इथं बसलेली असती बापूची नियोजनासाठी मीटिंग. आता हे तुम्हाला विनंती, आमचं कुणाचं भाषणाचे नका करू कटिंग, एवढीच विनंती करतो. सर्वांना धन्यवाद देतो. अखिल भारतीय वारकरी मंडळाचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने सर्व साधू संतांच्या मा-, अ, अ, वतीने आणि उपस्थित मान्यवरांच्या वतीने वधूवरांचं वैवाहिक जीवन सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, त्यांना आरोग्य, ऐश्वर, संतती संपत्ती लाभावे प्रभूचरणी प्रार्थना करतो. आमच्या दिदी, काय नाव आहे दिदींचं? अनिकेता. अनिकेता सावंत ताई, तुम्ही खूप खूप चांगलं बोलला. मला वाटतं अनिकेता ताईंचं भाषण जर प्रत्येक वधूवराला दिलं आणि त्याची जर अंमलबजावणी केली तर प्रत्येकाचा संसार सुखाचा झाल्याशिवाय जाणार नाही. तुमचं नाव आहे अनिकेता, धन्य आहे तुमची आई माता आणि पिता. तुम अभिनंदन करतो मी जाता जाता, पण तुम्हालाही धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने वधूवराला आशीर्वाद देऊ. बापू, तुम्हाला काय तुमचं कौतुक करावं, मला असं वाटतं की ही पंचवीसावे वर्ष रौप्य महोत्सव आहे. आदरणीय महाराजांनी सांगितलं पण पन्नासावं वर्षसुद्धा तुम्हाला सादर करण्याची द्यावी संधी आणि अनेकाच्या जीवनाची तुम्ही करावी चांदी. खूप लोकाला खाऊ घातलेली आहे बुंदी आणि उडाली सगळ्याची धुंदी. बापू, तुमचं कार्य आहे विकासाची नांदी. एवढे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. बोधले महाराज संस्थांच्या वतीने आशीर्वाद देऊन थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.